नमस्कार मित्रांनो, TESTOSTERONE हे नाव प्रत्येकाने ऐकलेलं असतं. आपलं फिजिकल लाईफ चांगलं ठेवण्यासाठी आणि सेक्च्युअल लाईफ चांगलं ठेवण्यासाठी ह्या हार्मोनची अत्यंत गरज असते आणि म्हणूनच आम्ही त्याला किंग ऑफ हार्मोन म्हणतो, that is testosterone. Testosterone आपण बूस्ट कसं करू शकतो आपल्या बॉडीमध्ये, नैसर्गिकरित्या कसं वाढवू शकतो, त्याविषयी आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती देत आहे. मित्रांनो, जरी तुम्हाला याची गरज नसेल तरी ज्याला गरज आहे त्यांना माझे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, जेणेकरून त्यांच्या लाईफमध्ये टेस्टोस्टेरॉनमुळे होणारे जे काही आजार असतील ते झाले नाही पाहिजे आणि ते सफर नाही झाले पाहिजे, त्यांना चांगलं नॉलेज मिळालं पाहिजे. म्हणून डेफिनेटली माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करा. मी आहे डॉक्टर उमेश. 40 वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक माहिती देत आहे. कोणत्याही प्रकारची माहिती देताना मी 10 वेळ विचार करतो आणि चांगलीच चांगली माहिती कलेक्ट करून, सायंटिफिक कलेक्ट करून तुमच्यासमोर ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करतो. मित्रांनो, TESTOSTERONE हे जे द्रव आहे हे आपण जेव्हा आपल्या आईच्या पोटामध्ये असतो तेव्हापासून आपल्या बॉडीमध्ये तयार होणं चालू होतं. एका स्टडीमध्ये असं आढळून आलेलं आहे की आपलं लेफ्ट ब्रेन, राईट ब्रेन चांगलं डेव्हलप होण्यासाठी या TESTOSTERONE हार्मोनचीच गरज पडते. तेव्हा आपल्याला TESTOSTERONE जी हार्मोन असतं ते आपल्या आईकडून आपल्याला मिळत असतं. म्हणून TESTOSTERONE आपल्या आईच्या पोटामध्ये असताना पण किती महत्त्वाचं आहे आपलं मेल ऑर्गन डेव्हलप करण्यासाठी, तेव्हापासून त्याला महत्त्व दिलेलं आहे. तर डेफिनेटली जन्म झाल्यानंतर आपल्या बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉनची खूपच गरज पडते. मित्रांनो, TESTOSTERONE जी लेवल जी असती ही हळूहळू जेव्हा जेव्हा आपण प्युबर्टीमध्ये येतो, जसं की 18-19 वर्षामध्ये येतो, तेव्हापासून आपल्या शरीरामध्ये वर्षाला 1% वाढत जाते. पण आजच्या घडीला <clears throat> junk फूडमुळं किंवा आपल्या लाईफस्टाईलमुळं डेफिनेटली आजच्या एका स्टडीमध्ये असं आढळून आलेलं आहे की वर्षाला 1% आपला हार्मोन्स, TESTOSTERONE हार्मोन्स कमी होतो आहे. हे आपलं दुर्दैव आहे. तर मित्रांनो, TESTOSTERONE जेव्हा आपल्या शरीरामध्ये सिक्रेट होणं चालू होतं किंवा वाढण्यास सुरुवात होते, तर सर्वप्रथम चेंजेस आपल्या बॉडीमध्ये दिसतात ते म्हणजे आपल्याला दाढीमुश्या येणं सुरुवात होते. त्यानंतर आपल्या आवाजामध्ये बदल होतो. त्यानंतर आपलं जे पुरुष आहे, पुरुषत्व आहे ते आपल्याला मिळतं. जसं की 17-18 वर्षाच्या अगोदर आपलं शरीर थोडंसं आपलं एक स्त्रियांसारखं असतं आणि नंतर 18-19 वर्षानंतर <clears throat> मिशा आणि आपली हाईट वाढल्यानंतर आणि आपला आवाज बदलल्यानंतर आपल्याला जेंडर आयडेंटिटी समजून येते.
तर मित्रांनो, हे टेस्टोस्टेरॉनची लेवल <clears throat> नैसर्गिक कशी वाढवायची याविषयी आज मी तुम्हाला एक काही पदार्थ सांगणार आहे. हे पदार्थाचं सेवन तुम्ही जर नेहमी उपयोगात आणलं तर तुम्हाला टेस्टोस्टेरॉनची लेवल केव्हाच कमी होणार नाही असं मी तुम्हाला नक्की नमूद करतो. आता टेस्टोस्टेरॉनची लेवल किती असते हे पहिले आपण जाणून घेऊया. साधारणतः यंग ॲडल्टमध्ये 450 ते 550 नॅनोमीटर पर डिसिमल हे असायला पाहिजे आणि स्त्रियांमध्ये किंवा मुलीमध्ये 70 ते 100 नॅनो डिसिमीटर असायला पाहिजे. तर मित्रांनो, ही जर मात्रा जर चांगली असेल तर डेफिनेटली तुमची फिजिक्स वगैरे वगैरे जे डेव्हलपमेंट असते ते नॉर्मल असेल. पण याचं प्रमाण जर कमी असेल तर डेफिनेटली तुमची छाती वाढणार, तुमचे प्युबिक मास वाढणार, तुमची बोन सिटी कमी होणार, तुमच्या म्हणजे दाढी मुशा फुटणार नाहीत किंवा तुम्हाला प्युबिक हेअर्स येणार नाहीत, तुमच्या इंद्रियाची ग्रोथ होणार नाही, असे बरेच समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं. तर मित्रांनो, जर तुमच्या बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉन नॉर्मल ठेवायचं असेल तर सर्वात प्रथम तुम्ही कांदा आणि लसूण याच्यामध्ये फ्लॅवोनाइड्स असले प्रमाण असल्यामुळं याचा तुम्हाला चांगली मदत होऊ शकते. नंबर 2, तुम्ही रोज जर तुम्ही व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही फिश जे असतात त्या फिशमध्ये ओमेगा 3 ॲसिड असल्यामुळं तुम्हाला टेस्टोस्टेरॉन वाढवण्यासाठी मदत घेऊ शकता. 3 आहे, तिसऱ्या नंबरवर आहे अंडी. या अंडीमध्ये कॅल्शियम आणि झिंक असल्यामुळं डेफिनेटली टेस्टोस्टेरॉन प्रोड्यूस करण्यासाठी किंवा तयार करण्यासाठी डेफिनेटली आपल्याला अंड्याची मदत मिळू शकते. ग्रीन व्हेजिटेबल्समध्ये जे आपले पालक आहे, जे काही ग्रीन व्हेजिटेबल्स असे पत्तागोबी आहे किंवा हिरवी मिरची आहे, याच्यामध्ये पण जे कॅल्शियम आपले हे असतात, मॅग्नेशियम असतात, तर त्या मॅग्नेशियमची गरज आपल्याला टेस्टोस्टेरॉन तयार करण्यासाठी लागते आणि ती आपण ग्रीन व्हेजिटेबल्स खाऊन आपण डेफिनेटली घेऊ शकतो. काही फ्रूट्स आहेत जसं की बीट आहेत किंवा अजून काही म्हणजे आवळा आहे किंवा अजून बाकी फळं आहेत, या फळामध्ये पण सगळे व्हिटॅमिन ई वगैरे सगळं असल्यामुळं आणि व्हिटॅमिन B1, B6, B12 असल्यामुळं डेफिनेटली हे पण व्हिटॅमिन जे असतात ते टेस्टोस्टेरॉनची मात्रा वाढण्यास आपल्याला मदत करतात. त्यानंतर येतं नट्स. नट्समध्ये व्हिटॅमिन ई आणि कॅल्शियम वगैरे जास्त असतात, ते पण आपल्याला डेफिनेटली टेस्टोस्टेरॉन लेवल वाढण्यास मदत करतात. व्हिटॅमिन D3 हे सगळ्यात महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे जे की आपल्या टेस्टोस्टेरॉन प्रोडक्शनसाठी महत्त्वाचं असतं. व्हिटॅमिन D3 घेण्यासाठी डेफिनेटली तुम्हाला अर्धा पाऊण तास सकाळी सकाळी उन्हामध्ये फिरणं अत्यंत गरजेचं असतं.
त्याच्यानंतर प्रॉपर एक्झरसाइजेस, जे की तुम्ही स्ट्रेंथ एक्झरसाइज करता, वेट लिफ्टिंग एक्झरसाइज जे असतात ते जर केले तर डेफिनेटली तुमचं टेस्टोस्टेरॉन लेवल वाढवण्यास तुम्हाला डेफिनेटली मदत करतील. त्यानंतर येतात की प्रॉपर स्लीप. जर देवाने आपल्याला नैसर्गिक आपल्याला फ्रीमध्ये स्लीप एक प्रकार दिलेला आहे, जर प्रॉपर 7 तास आपण झोपलो तर डेफिनेटली आपल्या बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉन प्रोडक्शन करण्यासाठी डेफिनेटली मदत होते. म्हणून चांगली 7 तासाची झोप पण घेणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे झालं आपण काय काय खायला पाहिजे तर आपल्याला म्हणजे टेस्टोस्टेरॉन लेवलची डिफिशियन्सी होणार नाही म्हणून. पण टेस्टोस्टेरॉनची जे मात्रा आहे ती जर नॉर्मल असली तर तुमची फिजिक चांगली राहणार, तुमचं हार्ट चांगलं राहणार, तुमचे बोन चांगले राहणार, तुमची स्किन चांगली राहणार, त्याची इलॅस्टिसिटी चांगली राहणार, तुम्हाला लवकर म्हातारपण येणार नाही, थकवा लवकर येणार नाही, तुम्हाला विसरपणा जो असतो तो पण होणार नाही. म्हणून काम इच्छा व्यतिरिक्त किंवा लैंगिक आयुष्याव्यतिरिक्त आपल्या बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉन किती गरज आहे याबद्दल मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. खरोखर मित्रांनो, इतकी चांगली सायंटिफिक माहिती मी तुम्हाला नेहमी कलेक्ट करून देतो, तर डेफिनेटली तुमच्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि त्यांच्या आयुष्यामध्ये पण जर आनंद आला तर मला त्याच्यामध्ये खूप आनंद आहे. धन्यवाद मित्रांनो.